श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या आहे नव्याची पौर्णिमा आणि पौर्णिमा हा जो दिवस आहे तो माता लक्ष्मीला समर्पित आहे. माता लक्ष्मी ही पौर्णिमेच्या दिवशी भक्तांवरती प्रसन्न होत असते आणि यासाठी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक उपाय, तंत्र, मंत्र, साधना ही पौर्णिमेची केली जाते की ज्यामुळे माता लक्ष्मी भक्तांवरती आपला कृपाशीर्वाद देईल. तर असाच एक उपाय जो आहे तो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की अशी कोणती वस्तू आहे की जी कापरासोबत जाळल्यामुळे घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होतं, मुलांची, पतीची व घराची अतिशय जोरदार आणि वेगाने प्रगती व्हायला सुरुवात होते. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे देखील नष्ट होत असतं या उपायाने. तर तसं तर कापूर पाहायला गेलं तर नकारात्मक ऊर्जा हे पळवून लावण्याचं काम हे कापूर करत असतं. कापूर नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं, बाहेर घालवतं आणि त्याचप्रमाणे आपल्या वातावरण जे आहे जिथे कापूर प्रज्वलित केला जातो त्या ठिकाणचं वातावरण हे सकारात्मक बनलं जातं. कारण कापूर हा नकारात्मक ऊर्जा ही स्वतःपासून पळवून लावण्याचं काम म्हणजेच काय तर शोषून घेतो कापूर आणि संपूर्णपणे सकारात्मक ऊर्जा ही सोडत असतो. यासाठी आपल्याला कापराचा उपयोग हा जास्तीत जास्त आपल्या घरामध्ये करायचा असतो. त्याचप्रमाणे ज्यावेळी मुलांना थोडाफार ताप येतो त्यावेळी त्यांच्याजवळ जर कापराच्या 1-2 वड्या दिल्यात किंवा त्यांना सतत कापराचा वास दिला तरी देखील मुलांचा ताप हा कमी यायला मदत देखील ही होत असते. तर अशा या कापराचा आपल्याला छोटासा एक उपाय उद्या संध्याकाळी करायचा आहे. याच्यासाठी लागणार आहे आपल्याला धूपदाणी, जे आपण धूप वगैरे लावतो ते घ्यायचं आहे भांडं. ते जर नसेल तर एखादी डिश घ्या, एखादी वाटी घ्या, काहीही घ्या किंवा एखादी मातीची पंती घेऊ शकता तुम्ही. मातीची पंती घ्या, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घालायचे आहेत पहिल्यांदा आणि नंतर थोडासा कापूर घालायचा आहे. आता कापूर घातल्यानंतर आपल्याला जी महत्त्वाची वस्तू लागणार आहे, जी माता लक्ष्मीला अतिशय म्हणजे अतिशय प्रिय आहे, खूप जवळची आहे ही वस्तू, आणि ती म्हणजे लाल गुलाबाचं फूल. प्रयत्न करा की उद्या लाल गुलाबाचं फूल हे तुम्हाला भेटेलच भेटेल. नाही भेटलं तर तुम्ही गुलाबी गुलाब देखील वापरू शकता, लाल किंवा गुलाबी. मात्र जर लाल भेटला तर अतिशय म्हणजे अतिशय उत्तम, सोन्याहून पिवळं. तर हा लाल गुलाब घ्यायचा आहे आणि त्या गुलाबावरती आपल्याला थोडंसं केसर ठेवायचं आहे.
बघा, लाल गुलाब घ्यायचा आहे आणि 1-2 केसराच्या काड्या त्या गुलाबावरती ठेवायच्या आहेत. ज्यांच्याकडे केसर नसेल त्यांनी काय करावं, तर त्यांनी एक चिमूटभर हळद त्या गुलाबाच्या वरती ठेवायची आहे. आता हे ठेवल्यानंतर तुम्हाला ज्या भांड्यामध्ये तुम्ही कापूर घेतलेला आहे त्या भांड्यामध्येच तुम्हाला हे फूल देखील ठेवायचं आहे आणि नंतर कापूर हा प्रज्वलित करायचा आहे. याच्यासाठी कापूर जो आहे तो कमीत कमी 5 कापराचे तुकडे घ्यावे. भीमसेनी जर कापूर तुम्ही वापरत असाल तर 5 कापराचे तुकडे घ्यायचे आहेत. जर तुम्ही वड्या वापरणार असाल म्हणजे भीमसेनी कापूर जर नसेल तर तुम्ही 5 कापराच्या वड्या घेऊ शकता. थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत पंतीमध्ये किंवा डिशमध्ये, त्याच्यामध्ये 5 वड्या किंवा 5 कापराचे तुकडे ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती गुलाब ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती केसराच्या 2 काड्या ठेवायच्या आहेत आणि नंतर हे प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित करत असताना हे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये बसूनच प्रज्वलित करायचं आहे. देवाकडे तोंड करायचं आहे. माता लक्ष्मीला विनंती करायची आहे की माझ्या घरामध्ये तुझं आगमन व्हावं आणि यासाठीच मी हा उपाय करत आहे की माझ्या मुलांची, माझ्या पतीची खूप चांगल्या प्रकारे प्रगती व्हावी. अभ्यासात असो, आध्यात्मिक असो, वैयक्तिक असो, शारीरिक असो, सगळ्या बाजूंनी त्यांना सुखी आणि संपन्न ठेव माझ्या कुटुंबाला, असं विनंती करून आपल्याला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. आता हे प्रज्वलित झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं तूप सोडायचं आहे. तूप तुम्ही कोणतंही सोडू शकता, जे तुमच्याकडे असेल, सध्या घरामध्ये जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही तूप थोडंसं घालायचं आहे. आणि नंतर या जे भांडं आहे कापराचं जे तुम्ही प्रज्वलित केलेलं आहे त्या भांड्याने आपल्याला माता लक्ष्मीची 3 वेळा आरती करायची आहे. 3 वेळा माता लक्ष्मीवरून ओवाळून घ्यायचं आहे हे कापराचं भांड व्यवस्थित. हे कापराचं भांडं व्यवस्थित ओवाळून घेतल्यानंतर हा जो कापराचा धूर असेल तो संपूर्ण घरभर पसरवायचा आहे. गुलाबाचं फूल जर जास्त मोठं असेल तर अशा वेळी काय होतं की गुलाब व्यवस्थित जळला संपूर्ण जात नाही, तर काही हरकत नाही. थोडा वेळ जरी जळला, अर्धा जळो, 2-3 पाकळ्या जळो, कितीही जळो, जळण्याला महत्त्व आहे. कारण हे तुम्ही अक्षरशः जे आपण म्हणतो ना की ज्यावेळी आपण चंडी यागाला बसतो किंवा कोणत्याही यागाला बसतो आणि ज्यावेळी आपण स्वाहा करत असतो, कोणताही मंत्र म्हणून ज्यावेळी आपण स्वाहा करून अग्नीमध्ये एखादी वस्तू टाकत असतो त्यावेळी तो जो घास आहे तो घास खाण्यासाठी अक्षरशः आपली आई भगवती ही तोंड आ करत असते. म्हणजे ज्याप्रमाणे आपण लहान बाळाला घास भरवताना बाळ आ करतं त्या पद्धतीने ती घास स्वतः भक्षण करत असते. त्याचप्रमाणे हा जो गुलाब आहे तो आपल्या माता लक्ष्मीला आपण समर्पित करत आहोत, अर्पण करत आहोत. त्याचा जो घास आहे, त्याचा जो प्रसाद आहे, त्याचा आस्वाद ही माता लक्ष्मी घेणार आहे. आता ज्यावेळी तुम्ही प्रज्वलित कराल त्यावेळी 3 वेळा आपल्याला ही कापूर आरती, गुलाबाची कापूर आरती जी आहे ती माता लक्ष्मीला 3 वेळा ओवाळून घ्यायची आहे आणि नंतर आपल्या संपूर्ण घरभर फिरवायची आहे एक वेळा. एक वेळा फिरवून झाल्यानंतर आपल्या तुळशी मातेजवळ येऊन तुळशी मातेची सुद्धा 3 वेळा ती कापूर आरती करायची आहे आणि नंतर हे जे कापराचं भांडं आहे ते तुम्हाला देवघरामध्ये आणून ठेवायचं आहे. कापूर जर जास्त घेतला तर चालेल का? तर हो चालेल, तुमची इच्छा, कापूर जास्त घ्यायचा असेल तरी देखील चालेल, मात्र प्रयत्न करा. म्हणजे कसं असतं, छोटंसं घर असेल तर तुम्हाला 5 ज्या वड्या आहेत कापराच्या त्या पुरू शकतात. तुमचं घर जर मोठं असेल तर तुम्ही 7 किंवा 9 किंवा 11 अशा कापराच्या वड्या किंवा कापराचे तुकडे घ्यायचे आहेत की ज्यामुळे तुम्ही संपूर्ण घरभर फिरू शकाल. एकही कानाकोपरा सोडायचा नाही, फक्त आपल्या टॉयलेटमध्ये आणि बाथरूममध्ये जायचं नाही. बाकी संपूर्ण घरभर आपल्याला हा जो कापूर आहे, गुलाब कापूर जे आपण फिरवणार आहोत धूप माता लक्ष्मीच्या आगमनासाठी हे फिरवणार आहोत आपण, याच्यासाठी संपूर्ण घरभर फिरवायचं आहे आणि नंतर आपल्या मुलाबाळांना याची कापूर आरती देखील द्यायची आहे, स्वतःला देखील कापूर आरती घ्यायची आहे आणि नंतर हे कापराचं जे भांडं आहे ते देवघरामध्ये ठेवायचं आहे. देवघरामध्ये ठेवून झाल्यानंतर भांडं ठेवलं की व्यवस्थित शांतपणे उभं राहायचं आहे, हात जोडायचे आहेत आणि जय जयकार करायचा आहे. जय जयकारचा मंत्र मी तुम्हाला सांगते. श्री महालक्ष्मी महाकाली महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. हा जो मंत्र आहे जय जयकाराचा तो आपल्याला एक वेळेस घ्यायचा आहे आणि नंतर पदर पसरून आपल्याला माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे. बस एवढाच उपाय करायचा आहे. एक वेळेस करा आणि पुढच्या पौर्णिमेपर्यंत तुमचे दिवस किती छान सुंदर तुमच्या आयुष्यामध्ये दिवस येतील ना, तुम्हाला स्वतःलाच कळेल की किती मोठा चमत्कार तुमच्या आयुष्यामध्ये झालेला आहे. उद्याची पौर्णिमा खरंच कळकळीची विनंती आहे, अजिबात विसरू नका आणि हा उपाय सर्वांनी करा. झालेली जी सेवा आहे ती स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही माझा कधीही व्हिडिओ मिस करणार नाहीत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.